तर जय श्रीराम मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर आज होता नवीन वर्षातील दोन हजार पंचवीसचा पहिला गुरुवार आणि या पहिल्या गुरुवारचं साईबाबांचं दर्शन घेऊन आम्ही निघालो होतो स्नेहलच्या घरी. आता स्नेहलच्या घरी पोहोचल्यानंतर सर्वप्रथम आमच्या दोघांचं स्वागत या पांढऱ्या शुभ्र दिसणाऱ्या सशांनी केलं आणि त्यातल्या त्यात हा ससा एवढा शांत बसला होता की जसं आम्ही ससा नाही ते मांजरीचं पिल्लू पाहत होतो. तुम्ही काही म्हणा बरं का, पण आदित्य डेरे जसं म्हणला होता ना, इथं झाडाच्या फांदीला नाही तरी इथं झाडाच्या खोडाला फुलं आले आणि ते एकदम खरं होतं बरं का. त्यानंतर तिने तिचा झिरो ते शंभर के पर्यंतचा इंस्टाग्रामचा प्रवास वगैरे सांगितला आणि सर्वात महत्वाची विशिष्ट गोष्ट म्हणजे त्यांच्या घरामध्ये दिसणाऱ्या या सर्व पेंटिंग तिने स्वतः काढल्या बरं का भिंतीवर. आता तुम्हाला पण माहिती आहे, एका शेतकऱ्याचं घर म्हटलं पाहुणचार कसा असणार. त्यांनी आपल्या पाहुणचाराची कसली पण कमी नाही ठेवली बरं का. आणि त्यांच्या घराच्या आजूबाजूला असणारा परिसर पाहून मन अगदी प्रसन्न झालं. तिच्यापेक्षा पण तिच्या पप्पाचा स्वभाव एवढा भारी होता ना की त्यांनी आम्हाला जाणीवच होऊन दिली नाही की आम्ही त्यांच्या घरी पहिल्यांदा आलो होतो आणि त्यांना भेटून एकदम भारी वाटलं बरं का. आपल्याकडे कसं आहे, जिकडे पहा तिकडे फुलगोबीच्या गाड्या दिसतात, तसंच त्यांच्याकडे जिकडे पहा तिकडे फक्त ऊसाच्या बैलगाड्या दिसतात. आजच्या दिवसासाठी इथंच थांबतो बरं का. चला तर मग आम्ही शनी महाराजाचं दर्शन वगैरे घेतो, तोपर्यंत तुम्ही आपला फॉलो वगैरे करून टाका. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे इथून पुढे आपल्या फेसबुक पेजवरती पण व्हिडिओ येतील बरं का. धन्यवाद.
धरा.